व्हिजन आयडॉल्स करिअर अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त गुणवंत विद्यार्थी व मान्यवरांचा गौरव. व्हिजन आयडॉल्स करिअर अकॅडमी म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवणारे संस्कार केंद्र असून भविष्यात या केंद्रातून महाराष्ट्राचे भावी वक्ते व उद्याचे सुजाण नागरिक घडतील असा विश्वास पत्रकार चंद्रकांत भाट यांनी व्यक्त केला. येथील व्हिजन आयडॉल्स करिअर अकॅडमीच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. व्हिजन अकॅडमीचा प्रथम वर्धापन दिन गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त विविध क्षेत्रातील पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा व स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पद्माराजे विद्यालय ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य एस एस पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे स्वागत अकॅडमीच्या संयोजन समितीचे प्रमुख मेजर प्राध्यापक के एम भोसले यांनी केले. व्हिजन अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट श्रीकांत माळकर यांनी प्रास्ताविक व पुरस्कारप्राप्त मान्यवरांचा परिचय करून दिला. यावेळी कोल्हापूरच्या संघर्ष मीडिया ग्रुपकडून पत्रकार चंद्रकांत भाट यांना आत्मसन्मान गौरव पुरस्कार जाहीर केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच सावित्रीच्या लेकी आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त सौ जयश्री पाटील, शिरोळचे सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल पाटील, जयसिंगपूरचे सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट श्रेणिक चौगले, बँकॉक येथे येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत सुवर्णपदक प्राप्त स्केटिंगपटू कुमारी निवेदिता अमरसिंह शिंदे, कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला उपाध्यक्षा स्नेहल शिंदे, राज्यस्तरीय कथालेखन स्पर्धेत यश मिळवलेले साहित्यिक किरण पाटील, यशवंत ब्रिगेड संघटनेच्या कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा माननीय योगिता घुले, शिरोळ तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष दिग्विजय माने व विविध स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी सुप्रसिद्ध वक्ते ॲडव्होकेट उदय मोरे, साहित्यिक किरण पाटील, डॉक्टर अतुल पाटील, जयश्री पाटील, स्नेहल शिंदे, दिग्विजय माने यांनी मनोगत व्यक्त करून व्हिजन अकॅडमीच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास शिरोळ लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष सचिन माळी, माजी नगरसेवक पंडितराव काळेसाहेब, सेवानिवृत्त शिक्षक दत्तात्रय कुंभार, मयूर ज्ञानप्रबोधिनीचे संचालक विक्रम भोसले, पत्रकार दत्तात्रय खडके, व्हिजन अकॅडमीचे व्यवस्थापक संजय माळकर, महेश कुंभार, राजू माळी, जयालक्ष्मी कुंभार, गायत्री मुळीक, अनुराधा माने, सौ सारिका माने, स्मिता फल्ले, सुरेश फल्ले, सामाजिक कार्यकर्ते विवेक फल्ले, मनोहर फल्ले, ज्योती फल्ले, दीपाली फल्ले यांच्यासह शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील विविध मान्यवर, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.